या भाईने तर नुसती सोयच करायला घेतली तिची.
फक्त लूज मोशन वगैरे होत होत्या. सॉरी, मी वाचलं नाही.
हा, बरी झालीस का? ठीक आहे, चला आता आवरी औषधं दिली आणि आवरी औषधं तर मना पण नाही दिली. माझं ऑपरेशन झाले, मना पण आवरी डॉक्टरने औषधं नाही दिली. जाम वार केलं, रगात बिगात गेला, 1 लिटर गेला असेल नाही. तयार घेऊन शस्त्र वगैरे, शस्त्र संजयनी तर पहिले शस्त्र घेतलेलं आहे, बोलतो शस्त्र हाताशी पाहिजे. आता चालू आहे कुठं आपण? गाडीची टीप लागले, ती पकडायला चालवले. आणि संजय भाऊ तर आपल्या आहेत.
आज तर फटकावणारच.
हा. आणि आता निघतो गौरक्षणासाठी आणि व्हिडिओला कंटिन्यू करा, पुढे काय होतं ते तुम्हाला पण बघायला भेटेल. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक ताज्या नवीन व्हिडिओमध्ये. चणे खातो सकाळीच, सॉरी दुपारी. डाएट. आज माझा मूड ऑफ आहे, दिल नाराज आहे, मूड नाराज आहे. हॉटेलची सगळी पोरा पळाला, स्टाफ, फक्त आम्ही कुक आणि वेटर आहोत. हॉटेल बंद, 2 दिवस झाला हॉटेल बंद आहे. टेन्शन आले, लय मोठा संकट कोसळलं माझ्यावर. यांची काय भांडणं होता आणि काय नाही.
नाही येत तो.
बोलायला नाही, नाही नको नाही हो.
गेला तो.
आवाज दिला तर येईल तो.
तू दे ना आवाज.
ओके.
त्याला पट्टा बघा.
तू नको जाऊ. ओके मंडळी, तर आल्या आता इकडं मी जेवून बिवून मस्तपैकी आल्या. ही आमची मांजर नुसती राडा करते, काय सांगू. तिच्या कुठंतरी फाटले ते बघा, खाली जखम झाली ती. जाऊन दे, तुम्ही बघू नका. आणि एवढं वार झाले डोक्या बिक्यान बघा, नुसतं वार झाले, काय सांगू, नुसती भांडणं करतं लालू प्रसाद. तिची हवा टाईट झाली, ती समजली आता मला इकडे कुठेतरी हाणले सुया टोचाला. आता वजन करून घेतो आणि तिच्या बघा ना, 6.5 किलोला 100-200 ग्राम कमी आहे बकरा. बस बस, शांत बस जरा. तर जरा आता तिची जरा ट्रीटमेंट करता हो, शिवायला लागेल आम्हाला, टाकं मारायला लागतील. माझ्या मारले तसं तिला आता मारता हो ना, जात आहो.
वरती शिफ्ट करू शकताय.
या या भाईने तर नुसती सोयच करायला घेतली तिची.
फक्त लूज मोशन वगैरे होत होत्या. सॉरी, मी वाचलं नाही. Dark brown sticky faeces.
आवडलं?
सो हे डायजेस्ट फूड कंटिन्यू करा.
विचार करतो, थांब जरा, मग सांगेल तुला. ती पीनट बटर खावायला घेतले,
तेच खेकड्याचा टेस्ट का तुझ्या लागेल.
ठीक आहे.
पीनट बटर खायला घातले आणि मस्त खेकरा पीनट बटर
आजचा एक दिवस ते डायजेस्ट आणि उद्या 4 दिवस तुम्हाला वगैरे घेते ना औषधं.
आवारला बोलतं.
हो, माहिती आहे मला, तुम्ही एकदा औषधं घेऊन घेण्यासाठी आलेलं.
हे इथे पण आहे बघ. आठ.
औषधं घेऊन घेतली.
बाई या वारत का मजा, चांगलं वार केलं निजा. कचाकच कचाकच असलं रास फाटिंग करत रे. हा, बरी झालीस का? ठीक आहे, चला आता आवरी औषधं दिली आणि आवरी औषधं तर मना पण नाही दिली. माझं ऑपरेशन झाले, मना पण आवरी डॉक्टरने औषधं नाही दिली. तू का ओके? तर चला चला दादा या इकडे. दादानी आपल्याला जाम हेल्प केली मस्तपैकी. मांजरीने त्याला लय वैताग आणला नाही, वार बीर केले. वार दाखव, वार दाखव. जाम वार केलं, रगात बिगात गेला, 1 लिटर गेला असेल नाही. चला आता औषधं दिलं ना आवरी, भेटू आपण 15 तारखेला यायचं रेबीजचं इंजेक्शन द्यायला. चलो, चलो बाय.
thank you.
निघाचा, चला मग आता. तर तुम्ही पण जा ना, चॅनलला सबस्क्राईब करा. बस झाला, आज जाम वैताग आणला हिने. माझ्या ऑपरेशनला जेवढा खर्च नाही झाला तेवढा हिला खर्च झाले ड्रेसिंगला. <laughs> चलो चलो. बघू शकता या दोन मांजरी आल्या आणि त्यातली एक बारकुशी पण ऐकते का बघा ना कुत्र्याला. बोला पकड हिला पकड. आता मी माझ्या जवळ नको. ती बघ, ती बघ, ती बघ. पकड, पकड. बघ ना येऊशी नाही तर बाबा फुल.
बारीक आहे इकडे.
<laughs> थांब, तो सांगतो तू थांब बाबा.
अंगात
मांजरी ना मांजरी ती बघ ना तिकडं आणि ताव बघ ना कशी खात. हा आता तू माझ्या मागे काय आहे तिथं जा ना तू. फाटली का तुझी? जा तिकडं. ओके असू दे, चला त्यांचं तर चालत राहील. आम्ही आले आता हॉटेलवर, कारण की इथं कोणी नाही आहे म्हणून आम्ही आले आता बसायला टाइमपास करायला. 2-3 वाजेपर्यंत मस्तपैकी का टाइमपास करणार आणि इथं एकाला झोपवणार आणि मग आम्ही जाणार घरी. आणि इकडे संजू शेटने आता चिकन वगैरे बनवायला घेतलेलं आहे. संजू शेट मस्तपैकी चिकन बनव, एकदम लजीज जायका. काय सांगतो,
तुकाराम कुठे आहे तो?
काय चिकन लपेटा, चिकन अंडी,
चिकन लपेटा बनवा मस्तपैकी, मीडियम स्पायसी एकदम.
अंडे कुठे आहेत? चिकन कुठे?
चिकन
चिकन कुठे जा ना घेऊन ये ना
ठीक आहे.
कुठून आणू मी?
समोरचे चिकन वाले वाले.
तो खाता कुठे सांग.
बस रे धीर घे. आता काय भुंड्याला वास घेते तिच्या. चला मंडळी, आता मस्तपैकी जेवण रेडी केलेलं आहे. वाफा निघतात इकडं, टोपली भरून भात आम्ही उखरलेला आहे, म्हणजेच शिजवलेला आहे. हे दोन कार्यकर्ते मुरबाडचे आणि
मुरबाडचे किसन
बीजेपी
हा
बीजेपीचे किसन
आप्पा किसनजी कथोरे साहेब.
मोठा साहेब.
साहेबांचे समर्थक.
हा का, आणि आमचे समर्थक. घ्या चला जेवण करा. हे पापड वगैरे चाकणा नाही आहे, हे असं टाइमपास घेतला होता.
कांदा भजी दाखवलीच नाही आपण, आईला खाऊन मोकाट. तर चला आता मस्त जेवण करून घेतो. लजीज जायका जेवण बनवलेलं आहे.
ब्लॉग आपला लेट झाला.
Made by Sanjay Raut. तो संजय राऊत नाही, ह्यो रिअल संजय राऊत आहे.
खासदार.
<laughs> नाही, यांचं नावच संजय राऊत आहे.
उभा टाकत आता मी बीजेपीचा आहे बाबा.
<laughs> तर चला आता मस्त जेवण करून घेऊया. कसं झालंय ते आता तुम्हाला सांगतोच. टेस्टी झालंय का?
झकास बोले तो झकास.
आपला मसाला कसा आहे?
एक नंबर आहे.
चांगला आहे.
एकदा एकदा खाणार ना तर डबल येणार.
चव घ्याल तर नाव आठवेल, नाव घ्याल तर चव आठवेल. आणि मसाल्याचा कलर आणि लॉलीपॉप लेग पीस बघू शकता. आणि तुम्हाला कसा वाटला मसाला भाऊ?
थांब ना, खाल्लाच नाही अजून.
मग वासा होता समजतं ना मसाला.
वासा समजतो, पण खाल्ला नाही.
हॉटेल मानसी स्पेशल मसाला धडाकेबाज. चला करायची सुरुवात. तुम्ही पण जावा, सुरुवात कसली करा माहिती आहे का? मसाला मागवायची. नुसता मसालाच मसाला, भारी भारी आगरी कोली मसाला, घरची चव, ऑथेंटिक.
कृष्णाचा फोन तरी आलाय का?
मागवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बघला का?
ओके मंडळी, तर आता ए बाबा डिझेल टाका का? ओके आगे घेतो. ओके मंडळी, तर आता जेवण वगैरे करून आम्ही निघालेलो आहे. आमचा हत्यार घेऊन, शस्त्र वगैरे, शस्त्र संजयनी तर पहिले शस्त्र घेतलेलं आहे, बोलतो शस्त्र हाताशी पाहिजे. आता चालू आहे कुठं आपण? गौरक्षा.
गाईंना वाजा गोर
गायींची गाडी, गाडीची टीप लागले, ती पकडायला चालवलं आहे.
पकडाय.
आता माझ्यासोबत आहे उत्तम आणि तुकाराम.
हॅलो गाईज, आम्ही आता चाललोय.
उत्तम सध्या झोपेत आहे, <laughs> ऐकून घ्या. यांना मी आणले उचलून. आणि संजय भाऊ तर आपल्या सहकार आहेत.
आज तर फटकावणारच.
हा, फुल राडा करून आलेला आहे आणि गाणे वगैरे फुल ऐकून चार्ज केलेला आहे संजय भाऊला. आणि त्याच्या पहिले आपल्या गाडीला थोडासा फ्यूल पाजतो आणि आता निघतो गौरक्षणासाठी. आणि व्हिडिओला कंटिन्यू करा, पुढे काय होतं ते तुम्हाला पण बघायला भेटेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लव फ्लॅश मारता, बघू काय काय भरले इकडं. खोलतं का?
टाक ना, टाक ना, आतमध्ये दिसतो बघ ना.
यो वायझर काढला ना.
काढ ना, काढ ना तो ना.
नाही, त्यावेळी जाम गाड्या बघल्या आपल्या फाटली त्यांची. तो इनोवावाला तर रॉकेटवाला निघाला, लय बेकार.
इनोवा तर लय वाईट पडला. नाही, मग अगोदर माहित होता ती इनोवा टाकलीच ना आधीच आम्ही.
तुम्ही माझ्या गाडीच्या मागे लावली ना तेव्हा गाडी स्टार्ट केली.
आम्ही इनोवाला दाबत आला बघ. आम्ही दाबणार होतो, आम्ही मुद्दाम सोडली त्यांना. हे बोलतो जाऊ दे. आम्ही दाबलो तो दोन त्याला, आम्हाला कन्फर्म नव्हता. ती नंबर प्लेट बघितली आम्ही.
ती गाडी कधी बघितली ती जाताना ती गाडी बघितली मीटर मारायच्या अगोदर.
नंबर प्लेट नंबर प्लेट नव्हती ना, बघितली ना आम्ही. आता कन्फर्म नाही तर आपण कशी डायरेक्ट मारायची?
वाईट आम्हाला कन्फर्म झाली तिच्या ना पुढं काच.
नाही पुरं हात.
तुझं गेला म्हणजे माझा जाईल.
बारीक आहे ना.
अरे नका ना, नको ना, ये बाळा.
हॅलो,
चौकीला घेऊन जाऊ ना आपण गाडी. होते ना, होते ना.
जे काय ते आमच्या तिथं होऊन जाईल, कायदेशीर कारवाई होऊन जाईल. गाडीचं काय इथं
कसली कारवाई कायदेशीर? 50,000 रुपयांनी गाडी घेतली सेकंड.
कळवलं पुढचं काम आमचं आहे.
तेव्हा अख्खा माल भरले इकडे, तारपत्रे बिरपत्रे टाकून ठेवले सगळ्या. दिसते का तिकडे? गाडी पकडले, ड्रायव्हर सगळं पळाले आणि चाव्या बिव्या नाही ठेवल्या, चाव्या पण घेऊन पळाल्या. आज आरामात ड्रायव्हर पळाल्यान नाही गा टायरला टोचन बिचन लावून पळाल्यान. तर आता टोईंग लावून आम्हाला गाडी पोलीस चौकीला न्यायची वेळ आले. दिसत तरी का?
भरले. टच करशील.
मागची देखील उघडच नाही.
थांब, तुझा दरवाजा लागू.
गाडी तर अख्खी लॉक केले. आमच्या भावाने अख्खा प्रयत्न केला पण काही गाडी खुलली नाही. नाही.
राहू दे, एक मिनिट साहेब, लावतो आम्ही दरवाजा. ए, जरा जरा जवळ राहा, जवळ.
आमचं मेकॅनिक आहे बोलतो इकडं.
गिअर लागले.
क्रॉस राहू ना.
गाडी कशी
गाडीवाला तुझा इकडं आहे ना भाऊ.
अरे, या ना, खाली.
तू जा ना, बस ना तिथं.
काय खाली बसत चालतील. गाडी दिसणार नाही. समय तू एवढं.
गाडीचा कलर तसा, गाडी कशी दिसल?
तुम्ही तर या, तुम्ही तर या ना.
मी घेत. चला चला या, चहा प्यायला या. सर्व चहा पिऊन घ्या. गौरक्षा करून आपली अख्खी रात गेली. आता सकाळ झाली. सकाळचे कितीतरी वाजले. किती वाजले रे? 6 वाजले, 6 वाजले. आम्ही आता टी ब्रेक चहा पिवायला आले. आम्ही आता सगळी चहा पिता, जरा फ्रेश होता आणि तिला घरच्या घरी निघता. ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी आलेले आम्ही. सकाळ झाली, 6:30, 7 वाजायला आलं. काय सांगू तुम्हाला, बेकार टाईम झाले. जरा सूप घेता इकडे, वास बीस घेता सकाळचा मातीचा दवपडलेला झालेले गौरक्षा करून. सगळी मंडळी वाट बघताना आम्हाला कवाच येतं. तर काय मंडळी, तुम्हाला कसा प्रतिसाद चांगला भेटला का पोलीस मंडळीचा? लय थरकलाच नाही म्हणजे आवरी मेहनत करून आपला काय काहीच फायदा नाही. नाही
काहीच नाही.
तुझा पटला म्हणा. ही सगळी बिन शिकलेली आहे, ती गौरक्षा करता आणि हिंदुत्वाचा कार्य करता. तर जे शिकलेले आहेत पदावर बसल्यान, पैसे देऊनच बसल्यान भले ते, बरोबर आहे का नाही? पैसे देऊनच झाल्यान तर ते चांगलं. आम्ही गौरक्षक असंच आले आहे उरण टपू फालतू. हे कारवाई आमच्यावर करणार. आम्ही सगळे रात जागवणार, गाड्या पकडणार, न कारवाई आमच्यावर करणार नाही. यांना काय गाड्या दिसत नाही. जिकडे कत्तल होता तिकडे काही दिसत नाही. झोपल्या नाही हे सगळं. तसा बोलायला गेला तर आपला कायदा कानूनच झोपले. तर चला, जास्ती लेक्चर देत नाही, नाही तुम्ही तो भराव काय फेकून माराल. तर चला आता लाईक करा, फॉलो करा आणि जय श्रीराम, जय श्रीराम. आजचा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Love you guys.